Hello मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of PCPNDT. PCPNDTमध्ये PC म्हणजे प्री कन्सेप्शन, PN म्हणजे प्रीनॅटल, D म्हणजे डायग्नोस्टिक आणि T म्हणजे टेक्निक्स होत आहे. असे PCPNDTचा full form pre conception and prenatal diagnostic techniques होत आहे. PCPNDT. PCPNDTमध्ये PC म्हणजे प्री कन्सेप्शन, PN म्हणजे प्रीनॅटल, D म्हणजे डायग्नोस्टिक आणि T म्हणजे टेक्निक्स होत आहे. असे PCPNDTचा full form pre conception and prenatal diagnostic techniques होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.